पहिला प्रवास हा जोगेश्वरीकरांचा त्यांनी केला
पंच्याहत्तर वर्षाचे तरुण जर कोण असतील आमचे प्रेरणास्थान तर ते आमचे शिंदे काका आहेत.
आणि मी जोपर्यंत वरती जात नाही तोपर्यंत मामा माझ्या मागे गाडी घेऊन आला. हा माझा अनुभव आहे मामाच्या बाबतीत. की त्यावेळेला आपण लयच धमाल केली, ती अजूनपर्यंत करतो. त्या
जी पडद्यामागचे कलाकार म्हटलं जातं रंगमंचावर, तसे पडद्यामागचे सगळे कलाकार आहेत.
हे जे बसलेत ते सर्व सेवेकरी आहेत. लव मामा, त्यानंतर रतन दादा, मंगेश दादा, हे सर्व दत्तसाई मंदिराचे सेवेकरी आणि स्वतःचं तन मन अर्पण करून या पालखीतल्या सर्व मुलांसाठी जेवण, त्यानंतर चालण्याची व्यवस्था, त्यानंतर मुलं जर मागे राहत असतील तर त्यांना आणण्यासाठी ते स्वतः जातात आणि घेऊन येतात.
हे आहे साईराम.
मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा ज्यावेळेला सुरुवात झाली, सुरुवात Shree Dattasai Mandir अंधेरी आंबोली पश्चिम, तर ती पालखी पदयात्रा सुरू होताना जोगेश्वरीवाल्यांना प्रोत्साहन करणारे आमचे लाडके प्रकाश भाऊ काते. तर प्रकाश भाऊ काते यांनी सर्वात पहिला प्रवास हा जोगेश्वरीकरांचा त्यांनी केला.
दोन हजार चार साली ना,
आमच्यासाठी मानाचे बिंदू आणि केंद्रस्थान असलेले प्रकाश भाऊ, तुम्ही दोन शब्द तरी आमच्यासाठी बोला. प्रवास तुम्ही आमचा चालू केलात, आज साई चरणी आज बावीस वर्ष आम्हाला घेऊन जाताय तुम्ही.
तर दोन हजार चार साली आपली पालखी चालू झाली. तर माझ्या शब्दाला मान देऊन आपल्या संध्या वगैरे हे लोक आपले तयार झाले मुलं. त्यामुळे आपली सुरुवातीचे आपले प- पन्नास साठ जण होते, नंतर वाढत वाढत आता तीनशे साडेतीनशे पर्यंत गेलेले आहे आपले पालखीचे. आणि दुपारच्या आपल्या संध्या लोकांनी जेवणाची चांगली सोय वगैरे होते इथे दुपारी. आणि हे आपलं तेविसावं वर्ष आहे आणि ह्यापुढे आपली अजून पन्नास वर्ष करायची आहेत.
सुंदर असा प्रवास आणि भक्तिमय असा प्रवास.
मग असेच यापुढे सर्वांनी सपोर्ट द्यायचा.
हां, व्यवस्थित चाललं.
आज पालखीमध्ये तू आज वीस वर्ष येतोय, देवाची पूजा वगैरे सगळा कार्यक्रम तुझ्या हातात असतो.
हां. हो, ते ते नाही व्यवस्थित आपल्या पालखीला सर्व आपले मदत करतात, त्याच्यामुळं आम्ही काय चांगला हे मानतो सर्वांना. बाकी काय जास्त.
सुंदररित्या असं आयोजन असतं आणि हाच भक्तिमय प्रवास तुम्ही शिर्डीपर्यंत घेऊन जाता.
हां, तेच ना. हां. बरोबर.
आणि आपल्या मंडळाचे आधारस्तंभ श्री शिंदे काका,
तिकडे ते कर जेवणाचं घे.
शिंदे काकांचं वय बघा किती आहे आणि एकदम यंग पिढी, यंग तरुण माणूस या पालखीत सेवाभावी असे हे शिंदे काका. शिंदे काका, एकवीस वर्षाचा प्रवास, या प्रवासाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? आज एकवीस वर्षात.
आम्ही जेव्हा दत्तसाई मंदिराची पालखी चालू केली त्यावेळेला साठ पासष्ट लोकं होती.
बरोबर.
त्याच्यात जोगेश्वरीचा ग्रुप होता, तर आपल्या आंबोलीतली मुलं होती, आजूबाजूची होती. साठ पासष्ट मुलांपासून आपण ही पालखी चालू केली. ती साडेतीनशे पावणे चारशेपर्यंत गेलो.
बरोबर.
पण आता काही गोष्टी काम वगैरे नसल्या, कामाला वगैरे सुट्टी मिळत नसल्यामुळे ते आता थोडंसं वीस पंचवीस लोकं कमी झाले.
बरोबर.
पण पालखीची प्रथा चालू आहे आणि ती अशीच अखंड तुमच्यासारख्या तरुण मुलांनी चालू ठेवावी ही माझी इच्छा आहे.
हा भक्ती.
काय होतं, बरोबर ना?
बरोबर बोलले. आता जसं तुम्ही विचारलात शिंदे काकांना आधारस्तंभ आहे, तर आता शिंदे काकांचं वय हे हल्लीच वय त्यांचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आमच्यासाठी पंच्याहत्तर वर्षाचे तरुण जर कोण असतील आमचे प्रेरणास्थान तर हे आमचे शिंदे काका आहेत. त्यांच्याबरोबर त्यांची मंडळी आहेत, चेतन दादा आहे, भरत मामा आहे, प्रकाश साहेब आहेत, परत आमचे मामा आहेत. या सगळ्यांनी जे बीज पेरलं होतं ते या सगळ्या साई भक्तांच्या माध्यमातून कुठेतरी वटवृक्ष झालेला आहे. आणि ह्या वटवृक्षाला कुठेतरी खतपाणी घालावं लागतं, कोणतरी सोबत असावी लागते. तशी दिग्गज मंडळी आहेत, ही चूक झाल्यावरती ओरडतात सुद्धा आणि चांगलं काम केल्यावरती तेवढा एक आदरयुक्त सन्मान सुद्धा करतात, तेही महत्वाचं आहे. आणि ही सगळी जी एक प्रकारची सोय असते केली जाते, ही सगळ्यांना शक्य होत नाही. दत्तसाई मंदिर आंबोली यांनी मला वाटतं पन्नास आपल्या साई भक्तांपासून आपण सुरुवात केली होती वीस वर्षापासून. आज हे जे रोपटं झालंय, बळीचा साय शिंदे काका म्हणाले जसं चारशे साडेचारशे व्यक्ती आहेत आणि या सगळ्यांचं देखभाल करणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. आपल्याला कुटुंबातील चार व्यक्तींची चार दिवस देखभाल करायची केली तरी खूप मोठा त्रास आपल्याला होतो. आणि इथे दहा दिवस या सर्वांना म्हणजे सकाळी अगदी नाश्त्यापासून ते संध्याकाळी झोपण्यापर्यंत, आराम करण्यापर्यंत ही सगळी दिग्गज मंडळी साई सेवक आहे ती खरं म्हणजे. आणि या सगळ्या साई भक्तांची लोक काळजी घेत असतात. आता आम्ही निघालोय तिथून साईराम साईराम करत, पण ही लोक येऊन इथे सगळ्यांच्या या बॅगा खाली ठेवून त्यांना जागा ठेवून झोपायची, जी मंडळी जेवणासाठी आलेली आहे, जेवण करण्यासाठी, या सगळ्या साई भक्तांचं जेवण करण्यासाठी, त्यांच्यासाठी ही सगळी मंडळी एका श्रद्धेभावेने, कुठलाही यांच्या मनात असं हे नाही की आम्हाला काहीतरी मिळणार आहे, आम्हाला काहीतरी द्यायचं आहे, म्हणून ही सगळी साई भक्त आज या एवढ्या वटवृक्षामध्ये, या कुटुंबामध्ये आज साई सेवा करतायत. आणि कुठेतरी आम्ही त्यांचं एक ऋण फेडायचं काम, जसं ते म्हणाले की कुठेतरी तरुण मुलांनी, आता आम्ही थोडेसे तरुण राहिलो आहेत, बाकीचे तरुण येतील, पण भविष्यात सुद्धा ही साई रथ, साई पालखी, साई दत्त मंदिर आंबोली मार्गे ही चालूच राहील, एवढं मात्र मी या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला नक्कीच सांगतो. आणि बोला.
मामा, आज तुझी स्टोरी म्हणजे सांगण्यासारखी आहे की तू आज तुला मी पहिल्यापासून बघतोय, तू पाण्याची संकल्पना आणलीस, एक बाईकवरना लोकांपर्यंत पाणी पोचवलं.
त्यांचा.
त्यावेळेला पाण्याच्या बाटल्या वगैरे नव्हत्या, तू बा बाईकवरना पाणी लोकांपर्यंत म्हणजे सगळ्या भक्तांपर्यंत पोचवलं. त्यानंतर ही सुरुवात झाली. त्या प्रवासाबद्दल तू काय सांगशील?
काय म्हणजे या सर्व साई भक्तांना पाण्याची व्यवस्था नव्हती. सर्व साई भक्तांना रस्तोरस्ते पाणी मिळावं एवढीच एक अपेक्षा.
तुझ्या बाबतीतला माझा एक अनुभव सांगतो मी तुला की कसारा घाटात मला अजून आठवत आहे की मला आणि सचिनला लूज मोशनचा प्रॉब्लेम झाला खूप मोठा. म्हणजे खर्डीपासून आम्ही पुढे चालत आल्यानंतर दोन घाट नुसते मी कसारा घाटाच्या खाली आम्ही थांबलेलो आणि तेव्हा मामा पाणी वाटायचा. तर मामाला संजयने सांगितलं की त्या दोघांना कसंही करून घेऊन ये. तर मामा माझ्यासाठी खाली आला आणि मी जोपर्यंत वरती जात नाही तोपर्यंत मामा माझ्या मागे गाडी घेऊन आला. हा माझा अनुभव आहे मामाच्या बाबतीत. मंगेश दादा, तुझ्याबरोबर तर हे हसत खेळत आपण आज वीस वर्षाचा प्रवास केलास. तुझ्याबरोबर प्रवास करताना एवढी मजा आली की त्यावेळेला आपण लयच धमाल केली, ती अजूनपर्यंत करतो. त्याबद्दल तू काहीतरी सांग.
सांगायचं म्हणजे काय, आपण सगळे पदयात्री आहेत.
बरोबर.
आज आपण बाबांच्या सेवेमध्ये इथे रुजू झालो, तर असाच आपला अखंड प्रवास हा असा चालूच राहावा आणि सगळे मिळून मिसळून गो गुण्या गोविंदाने दहा दिवस आपण काढायचे. काय राग रुसवे असतील तर बाजूला ठेवायचे, पण हे दहा दिवस आपण एक कुटुंब म्हणून सगळे सगळेजण वावरायचं आहे साहेब, आणि आपला सुखाचा प्रवास चालू ठेवायचा.
ओम ओम साईराम. स्वागतच्या माध्यमातून आज तुम्ही या व्हिडिओच्या साह्याने साई पालखी, साई भक्त, पदयात्री काय करतात हे तुम्ही बघताय. आता हे जे इथे जेवण चाललेलं आहे हे साई भक्त जे पदयात्री आहेत जे चालतायत, परंतु ही लोक अशी आहेत जी पडद्यामागचे कलाकार म्हटलं जातं रंगमंचावर, तसे पडद्यामागचे सगळे कलाकार आहेत. हे इथे येऊन येणाऱ्या पदयात्री साई भक्त आहेत त्यांच्या रात्रीच्या जेवणाची सोय ही लोक करतायत. आता इथे जेवण बनवत आहेत, थोड्या वेळात आपली आरती होईल, आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवला जाईल आणि नैवेद्य झाल्यानंतर हे सगळं जेवण प्रत्येक म्हणजे प्रत्येक साई भक्तापर्यंत जोपर्यंत ते पोहोचत नाही तोपर्यंत बाकीचे साई सेवक सुद्धा जे काम करणार आहेत तेही जेवत नाहीत. हे मोठं गोष्ट. हे सगळे जे साई सेवक आहेत ते उद्या सकाळी पहाटे उठून परत चहाची नाश्त्याची व्यवस्था करणार. जो नाश्ता आठ वाजता साई भक्तांना पदयात्रीला भेटायला पाहिजे तो नाश्ता इथून करणार आहेत आणि परत दुपारच्या स्पॉटला जाऊन आपल्याला दुपारची कशी सोय असते, काय करावं लागतं ते आपण पाहणार आहोत, पण ते पुढच्या भागात. आपले सर्व साई भक्त आहेत, पदयात्री आहेत जे दुपारच्या स्पॉटवर निघाले आहेत आणि जिथे रात्रीचा आपला मुक्काम आहे तिथे आपण पोहोचलेले आहेत. आपलं जे मंडळ आहे ते दर दिवशी म्हणजे आठ दिवस प्रत्येक ठिकाणी दुपारची आणि रात्रीची सोय करतो, जिथे आपल्याला राहायचं आहे, जेवण घ्यायचं आहे, आराम करायचा आहे. त्या तिथे आपण पोहोचल्यानंतर हे सगळे साई भक्त जसे चालत येतात तर तसे आपापल्या जागेवरती, नियोजित जागा कोणाची नसते, सात बारा इथे कुठेही नसतो, जिथे मिळेल ती जागा आपली तशा पद्धतीने चालतात. आणि काही साई भक्त असे मस्त एक टेंट घेऊन येतात, म्हणजे तिथे कुठे पावसाचा विषय येणार नाही, कुठे थंडीचा विषय येणार नाही, पालापाचोळ्याचा विषय येणार नाही. आणि ज्यांच्याकडे टेंट नाहीत ते मस्तपैकी आपली चटई घेऊन आपापली सोय आपापल्या ठिकाणी मस्त करतात आणि कसा आराम मिळेल आपल्याला. सकाळी परत चार वाजता निघायचं आहे. या माध्यमातून हे सगळे आपले साई भक्त आज इथे आराम करतायत. पहाटे चार वाजता परत त्यांची मॉर्निंग होणार आहे. गुड मॉर्निंगचा एस एम एस असणार आहे आणि तिथे नाव असणार आहे ओम साईराम, साईनाथ महाराज की जय करून हे सगळे साई भक्त उद्या सकाळी चार वाजता आपल्या दिवसाची सुरुवात करून पदयात्री म्हणून परत सुरुवात करणार आहेत.
बरोबर. जय.
जय साईराम.
माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे तू सर्व माझ्या रसिक प्रेक्षक मंडळांना सांगितलं त्याबद्दल मी तुझे खूप खूप आभार.